लातूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री सोमजी मुंडे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री देवरे साहेब यांनी जनतेला आवाहन यापूर्वी केलेलं आहे. उदगीर आणि उदगीर परिसरातील नागरिकांना माझे आवाहन आहे की आपण नवीन वर्षाचे स्वागत आनंदानं करावं, परंतु हे स्वागत आपण शुद्धीमध्ये असताना केलेलं ते खूप छान राहील. याच्यामध्ये यावरती उपाययोजना म्हणून आम्ही नांदेड नाका तसेच कॅप्टन चौक तसेच बिदर नाका या ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये फोर्स आम्ही बाहेर काढलेला आहे. त्याचबरोबर ब्रीथ ॲनालायझर हे आम्ही वापरण्यात आणलेलं आहे आणि त्याचा उपयोग करून जे कोणी दारू पिऊन गाडी चालवणार आहेत त्यांच्यावरती आम्ही कारवाई करणार आहोत. माननीय वरिष्ठांनी आम्हाला कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत. जास्तीत जास्त आमचं मनुष्यबळ हे आज रस्त्यावरती असणार आहे. त्यामुळं जनतेला आमचं नम्र आवाहन आहे की आपण नऊ वर्षाचं स्वागत करावं, परंतु आनंदामध्ये एकदम शुद्धीमध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला घातपात न होता, कुठल्याही प्रकारचा आपल्याला अपघात न होता, आपली घरी कोणीतरी वाट पाहत आहे याची एक मनामध्ये ठाम मांडून आपण त्याप्रमाणे आनंद उत्सव साजरा कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पोलीस प्रश पोलीस प्रशासनाच्या वतीने सुद्धा नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.